मीटरपर्यंत रेंज आहे आणि यात 30 राऊंड बसतात. किती? हे मॅगझिन आहे बघा. त्या मॅगझिनमध्ये आपल्याला गोळ्या राऊंड करायच्या असतात. राऊंड जे असतात म्हणजे गोळ्या, गोळ्या यात आपल्याला भरायच्या असतात आणि यात 30 राऊंड होतात. 30 हे यात लोड केल्यानंतर मग हे अशा पद्धतीने आपण मॅगझिन लावत असतो. मॅगझिन लावल्यानंतर हे लोड करण्यासाठी
सायकल गाडी चालवण्यासाठी चावी असते, तशी बंदूक चालवण्यासाठी पण एक चावी असते. ती चावी जोपर्यंत आपण ऑन करत नाही तोपर्यंत बंदुकी चालत नाही.
आणि हे ट्रिगर आहे बघा. हे ट्रिगर ह्या पद्धतीने असं पकड. ह्या शस्त्राचा उपयोग असतो गल्लीबोळामध्ये, ज्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण आहे त्या ठिकाणी याचा वापर होत असतो. बाकी इतर जे आपल्याकडे रायफल्स असतात ते लांब पल्ल्यासाठी वापर करतात. हे गर्दीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी टेररिस्ट वगैरे अटॅक होत असतात त्या ठिकाणी याचा वापर करत असतात.
आता आमच्या कुंवर साहेबांनी तुम्हाला त्या बंदुकीबद्दल माहिती दिलेली आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की राऊंड वगैरे हे आहेत, हे जे पोलिसांचे शब्द असतात. त्या बंदुकीमध्ये 30 गोळ्या बसतात. त्या 30 गोळ्या ॲट अ टाइम बसल्या, त्याच्यानंतर एक एक करून सुद्धा बाबा आपण त्याला ते चालवू शकतो. आणि एकदा बटन दाबलं की विदिन 1-2 सेकंदामध्ये हे 30च्या 30 गोळ्या संपून जातात. जसं मगाशी सांगितलं मी की बाबा एखादी गाडी स्टार्ट करण्यासाठी चावी लावण्यासाठी स्टार्ट होत नाही, तसंच बंदुकीचं पण असतं. त्याला पण एक चावी असते, एक बटन असतं. जोपर्यंत ते बटन आपण चालू करत नाही तोपर्यंत ते बंदुकीमधून गोळी चालत नाही. तसंच असतं त्याच्या पद्धतीने. आता सध्या कसं आहे, आमच्याकडे बऱ्यापैकी असे शस्त्र आहेत. प्रत्येक शाळेमध्ये शस्त्रांचं आपण प्रदर्शन चालू केलेलं आहे. आपली ही शाळा वळसंग पोलीस स्टेशनच्या जवळ असल्यामुळं तुम्हाला जास्तीत जास्त 1 ते 1.5 मिनिटामध्ये सर पोलीस येऊन जातात. बाकीच्या ठिकाणी काय होटगी म्हणा, तीर्थ म्हणा, कुंभारी घरकुल असेल किंवा इतर ठिकाणी इंगळगी वगैरे असे जे गावं आहेत तिथं कसं शाळेला जाण्यासाठी पोलिसांना थोडासा टाइम लागतो. त्याच्यामुळं तिथं बऱ्याच प्रमाणामध्ये शस्त्र प्रदर्शनासाठी घेऊन गेलेले आहेत. तरी पण तुम्हाला मुलांना मुलींना माझा एक महत्त्वाचा एक सल्ला आहे की आयुष्याच्या खूप चांगल्या ठिकाणी तुम्ही आहात, चांगल्या वळणावरती आहेत, 9वी 10वीला आहेत. तिथून पुढं बाबा तुम्हाला एक उत्तम निर्णय घ्यायचा आहे. 10वी झाली, आता 9वी संपली की 10वी आली, 10वी झाल्यानंतर बाबा आयुष्याचा एक सर्वात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट होतो की बाबा तिथं आपल्याला आयुष्याचा निर्णय घ्यावा लागतो.